नागपुरात अवैध शस्त्रसाठा प्रकरण उघडकीस आलं आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार समर्थ भोसले यांच्या राहत्या घरी छापा टाकण्यात आला आणि त्यांच्याकडून एक देशी कट्टा जप्त करण्यात आला आहे. विशेष म्हणजे हे शस्त्र लायसनवर असल्याचा दावा करीत त्यांनी अटक आरोपीकडे गहाण ठेवल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून जाणून घेऊया याबाबत सविस्तर माहिती.
गोपनीय माहितीच्या आधारे नागपूर पोलिसांना माहिती मिळाली की समर्थ भोसले यांच्या घरी बेकायदेशीर शस्त्र बाळगण्यात आले आहे. डीपी पथक पेट्रोलिंग करीत असताना पोलिसांनी त्याच्या घरची झडती घेतली आणि एक देसी कट्टा हस्तगत केला. समर्थ भोसले यांच्याकडे लायसन्सची चौकशी केली असता त्यांनी सांगितले की शस्त्र लायसन्सवर आहे, पण ते सध्या चांदेकर नावाच्या अटक आरोपीकडे गहाण आहेत. पोलिसांनी तातडीने समर्थ भोसले आणि चांदेकर या दोघांना अटक केली आहे. सध्या या प्रकरणाचा तपास नागपूर पोलीस करीत असून हे शस्त्र आणखी कुठे वापरण्यात आले आहे का याबाबत चौकशी सुरू आहे. आरोपींना पोलीस कोठडीत ठेवण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.
अपराध क्रमांक चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस तीन ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा दाखल आहे. गोपनीय माहितीनुसार आम्हाला टीप मिळाली होती, समर्थ भोसले याच्याकडे राहत्या घरी देशी पिस्टल आहे. त्यानुसार आम्ही डी बी पथक पेट्रोलिंग असताना आम्ही त्या घराची समर्थ भोसले याच्या घराची घरझडती घेतली. तेथे आम्हाला पिस्टल मिळालं. त्याला आम्ही हा पिस्टल लायसन आहे याच्या विचारलं असता त्यांनी लायसन असल्यावर सांगितले. त्यांनी सांगितले की चांदेकर सध्या आरोपी अटक आहे, त्याच्याकडून यांनी गहाण ठेवलेली आहे. सध्या दोन्ही आरोपी पी सी आर मध्ये आहेत, तपास चालू आहे. सध्या दोन आरोपीकडून आम्ही तपासामध्ये निष्पन्न होत आहे. संकेत आरोपी आहे, तो पाहिजे आहे, आम्ही त्याचा शोध घेणे सुरू आहे.
शस्त्र बाळगणे आणि ते अटक आरोपीकडे गहाण ठेवणे हे कायद्याच्या चौकटीबाहेरचे कृत्य आहे. नागपूर पोलिसांनी सतर्कतेने ही कारवाई केली असून या प्रकरणाचा पुढील तपास महत्त्वाचा ठरणार आहे. या घटनेतील नव्या अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.